नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी बुद्धिमत्ता या विषयाची सराव प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेत आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे आणि यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न, खालील आकृतीत संख्या पाहून त्रिकोणात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आता इथे 3 आहे, 7 आहे आणि इथे आहे 42. बघा आता यांचा काय आहे तर बघा 3 7 या दोघांचा आपण काय करायचं आहे गुणाकार. बघा इथे मी करून दाखवते, 3 7 21 आणि 21ची दुप्पट 21 दुने 42. बघा इथे 42 दिलेला आहे. त्याच पद्धतीने इथे पण बघा 4 आणि 5 यांचा काय करायचा आहे दोघांचा गुणाकार, 4 पंचे 20 आणि 20ची दुप्पट 20 दुने 40. त्याच पद्धतीने यांचं पण बघा बे आठी 16 आणि 16ची दुप्पट 16 दुने 32, मग 32 इथे आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा, खालील चिन्ह मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने काय येईल ते पर्यायातून शोधायचं आहे. बघा इथे स्टार, गोल, त्रिकोण आणि चौकोन आहे. आता इथे बघा, इथे जर आपण हा स्टारवर बोट ठेवला तर बघा इथे गोल, त्रिकोण, चौकोन, गोल, त्रिकोण, चौकोन आणि हा स्टार फक्त काय केलंय पुढे गेलाय. त्याच पद्धतीने इथे बघा गोल हा मागे गेलाय, बाकी सगळं आहे तसं क्रमाने. मग इथे पण हा त्रिकोण मागे टाकायचा, मग काय राहील तर बघा इथे चौकोन, स्टार, गोल आणि हा शेवटला त्रिकोण. मग असा पर्याय आपल्याला कुठे दिसतोय तर बघा पर्याय क्रमांक 4 मध्ये दिसतोय. बघा चौकोन फक्त पहिलं जे चिन्ह आहे ते फक्त मागे टाकायचं, बाकी सगळं आहे त्या क्रमाने. बघा चौकोन, स्टार, गोल आणि हा त्रिकोण पर्याय क्रमांक 4 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया, माझ्यापेक्षा माझा भाऊ 9 वर्षांनी मोठा असून त्याचे वय 21 वर्ष आहे तर माझे वय किती? बघा काय सांगतोय तो, माझ्यापेक्षा माझा भाऊ 9 वर्षांनी मोठा आहे, म्हणजे हा भाऊ आहे तो 9 वर्षांनी मोठा आहे, मग माझे वय विचारले, म्हणजे हा छोटा भाऊ म्हणते तर माझे वय काय, मग मोठा भाऊ जर 9 वर्षांनी मोठा असेल तर छोटा भाऊ 9 वर्षांनी लहान आहे, मग 21 वजा 9, मग 21 मधून जर 9 गेले तर बाकी राहते 12, मग 12 कुठे आहे बघा 12 आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये. पुढचा प्रश्न बघूया, 2006च्या वर्षातील प्रजासत्ताक दिन गुरुवारी आला होता तर 2007 साली कोणता वार येईल? त्याच दिवशी विचारले प्रजासत्ताक दिनाचा, पण 2007 मधला प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी येईल? आता आपल्याला माहिती आहे की 2006 हे पण सामान्य वर्ष आहे आणि 2007 हे सुद्धा सामान्य वर्ष आहे आणि आपल्याला एकाच दिवसाचा वार काढायचा आहे. प्रजासत्ताक दिन असतो 26 जानेवारीला, मग इथे बघा 26 जानेवारी 2006चा वार आहे गुरुवार.
आणि आपल्याला विचारलंय काय, 26 जानेवारी 2007चा वार आपल्याला काढायचा आहे. मग आपल्याला मिळतंय की पुढच्या वर्षातला तोच वार एका दिवसाने पुढे जातो. सामान्य वर्ष असेल तर एका दिवसाने पुढे जातो. मग गुरुवार, गुरुवारच्या नंतर वार कोणता, शुक्रवार. म्हणून 26 जानेवारी 2007 या दिवशी कोणता वार असेल तर शुक्रवार, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. खालील प्रश्नात प्रश्नाच्या जागी कोणती संख्या येईल? बघा याच्यामध्ये हे जे त्रिकोणाच्या कोणावर जे संख्या दिल्या त्यांची बेरीज करूया. 4 आणि 5 9, 9 आणि 2 10 11, किती आलं इथे 11 आणि इथे तर 33 आहेत, मग 11चे 3 पट, 11 त्रिक 33. आता इथे पण बघा 5 आणि 3 8, 8 आणि 2 9 10, 10 10ची 3 पट, 10 त्रिक 30. इथे बघा 3 आणि 5 8, 8 आणि 1 9, मग 9ची 3 पट, 9 त्रिक 27. मग इथे कोणता अंक येणार आहे तर 27. 27 कुठे आहे, पर्याय क्रमांक 2 मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 27. जर 43ला 12, 54ला 20 तर 26 बरोबर किती? बघा खूप सोपं आहे. 4 त्रिक 12 या दोघांचा गुणाकार, 4 त्रिक 12, 5 चौक या दोघांचा गुणाकार, 5 चौक 20 आणि बेसक 12. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत चरण बरोबर 523, मकर बरोबर 837, चटक बरोबर 824 असे लिहितात. त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे शोधा. बघा या प्रकारचे जर प्रश्न असेल तर आपण या पद्धतीने आधी त्या शब्दांना कोणत्या शब्दाला कोणता अंक आहे त्याआधी आपण काय करायचं आहे, काढून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने जेवढे शब्द दिले त्याच्या अंक तेवढे मी लिहून घेतले. आता इथे बघा या पहिल्या ह्याच्यामध्ये कोणता अक्षर सेम आहे, तर इथे र सेम आहे आणि इथे पण र सेम आहे. मग या दोघांमध्ये कोणती संख्या सेम आहे तर 3 संख्या समान आहे. मग आपण काय करायचं आहे, र साठी 3 हा अंक लिहून घ्यायचा आहे. आता या दोघांमध्ये बघा इथे क आणि क सेम आहे, मग क वर काट मारायचे आणि या दोघांमध्ये कोणता अंक सेम आहे तर 8. मग क साठी आपण 8 अंक लिहून घ्यायचा. आता उरला शब्द पहिला आणि शेवटच्या मध्ये इथे च समान आहे. बघा इथे च वर मी काट मारते, या दोघांमध्ये कोणता अंक सेम आहे तर 2. मग काय करायचंय, च साठी 2 हा अंक लिहून घ्यायचा आहे. आता प्रत्येक याच्यामध्ये एक एकच अक्षर आणि अंक राहिला आहे. मग न साठी 5, बघा इथे मी लिहून घेते न साठी 5 हा अंक, म साठी 7, मग इथे बघा म साठी 7 हा अंक आणि ट साठी 4, मग इथे काय लिहायचंय ट साठी 4. या पद्धतीने आपण अंक लिहून घेतलेत. आता आपल्याला काय विचारले शब्द, मटण हा शब्द कसा लिहिला जाईल. मग म साठी कोणता अंक आहे तर 7 आहे. बघा म साठी आहे इथे 7.
ट साठी कोणतं अक्षर आहे? ट या शब्दासाठी आहे 4 अंक, मग इथे लिहून घेतलं 4. न साठी कोणता आहे? 5, मग इथे लिहून घेतलं 5. मग 745, बघा इथे 745 पर्याय क्रमांक 2. म्हणून मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. या पद्धतीने आपण हाही प्रश्न सोडून घेतलाय. पुढचा प्रश्न बघा, अटक हा शब्द कसा लिहिला जाईल? आता इथे बघा अ साठी इथे कोणतंच अक्षर दिलेलं नाही, बरोबर आहे. आता ट साठी मात्र आपल्याला माहिती आहे. मग ट साठी काय आहे? तर ट साठी आहे 4 हा अंक आणि क साठी काय आहे? 8 हा अंक, बरोबर आहे. मग शेवटला 48, बघा इथेच फक्त शेवटला 48 आहे, इथे कुठे आहे का? नाही आहे इथे. आणि मग अ साठी पहिलं अक्षर कोणतं? तर 1 हे अंक. म्हणून मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अटक हा शब्द 148 या पद्धतीने लिहिला जाईल. पुढचा प्रश्न बघूया. शनिवारी जन्मलेला राम जर श्यामपेक्षा 3 दिवसांनी लहान आहे तर श्यामचा जन्मवार कोणता? बघा राम आहे तो शनिवारी जन्मलाय आणि तो श्यामपेक्षा 3 दिवसांनी लहान आहे. हा काय आहे? लहान आहे, म्हणजे श्यामच्या नंतर हा जन्मलाय. म्हणजे श्याम आहे ना हा, तो याच्या आधी 3 दिवस जन्मलाय. मग 3 दिवस मागे जाऊया. शनिवारच्या आधी वार कोणता? शुक्रवार 1, शुक्रवारच्या आधी गुरुवार 2 आणि गुरुवारच्या आधी बुधवार 3 दिवस. म्हणजे बघा जर श्याम बुधवारी जन्मला असेल तर हा 3 दिवसांनी लहान आहे, मग गुरुवार, शुक्रवार, शनिवार, मग बरोबर आहे. म्हणून मग श्यामचा जन्मवार कोणता आहे? तर बुधवार. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कारण हा लहान आहे म्हणजे हा आधी जन्मला, हा नंतर. ज्याचा जन्म आधी होतो तो मोठा आणि ज्याचा जन्म नंतर होतो तो लहान, म्हणून मग हे आधी, म्हणून मग 3 दिवस आपण काय केले? मागे केले. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे बुधवारी श्यामचा जन्म झाला. पुढचा प्रश्न बघूया. खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. बघा 71, 31, 17 या संख्या बघता क्षणी आपण सांगू की या संख्या कशा, कोणत्या संख्या आहेत? तर या संख्या आहेत मूळ संख्या. मग 36, 12, 23 आणि 24 या 4 पर्यायांमध्ये कोणती मूळ संख्या आहे? तर 23 ही काय आहे? मूळ संख्या आहे. मग हा मूळ संख्यांचा गट आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता मूळ संख्या म्हणजे आपल्या सर्वांना माहीतच आहे. मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्या फक्त त्याच संख्येमध्ये आणि एकच्या पाड्यामध्ये असतात किंवा ज्या संख्येला फक्त 2च विभाजक असतात, एक आणि ती स्वतः संख्या, हे 2च विभाजक असतात, त्यांना आपण काय म्हणतो? मूळ संख्या. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. सोबतच्या चौकटीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आता बघा इथे आपल्याला चौकट दिले, आपण बघून घेऊया चौकटीतलं उत्तर काय येते ते.
बघा इथे आपण जर उभ्या कॉलमचा विचार केला तर बघा 9 आणि 8 17, 17 आणि 3 18, 19, 20. बघा इथे 0, हातचाल आला इथे 2, 2 3 4 5 6, या सर्वांची बेरीज किती येते 60 येते. मग इथे पण बघा 7 आणि 2 9, 9 आणि 1 10, हातचाल आला 1, 2 आणि 2 4 5 6, यांची पण बेरीज किती आली 60 आली. आता इथे बघा इथे 4 आहे आणि इथे 1 आहे, ह्यांची बेरीज आली इथे 5, 2 आणि 2 4, ह्यांची बेरीज किती येते 45. पण आपल्याला 60च बेरीज आली पाहिजे. मग आपण काय करायचं आहे, 60मधून या दोघांची जी बेरीज आली 45, ती काय करायची 45 वजा करूया. मग 60तून 45 बघा शून्यातून 5 जात नाही, 0 कोरला वर घेतला, इकडचा एक इथे घेतला, इथे राहिले 5, 10तून 5 गेले इथे आले 5, 5तून 4 गेले इथे बाकी आली 1. मग इथे कोणती संख्या येणार आहे तर 15. बघा इथे पर्याय क्रमांक 4मध्ये 15 आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 15. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये 10 प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि हे प्रश्न उत्तम प्रकारे छान सोप्या पद्धतीने शिकवले ते समजलं असेल. नक्की समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्पर्धा परीक्षेच्या आपल्या शालेय स्पर्धा परीक्षेच्या अधिक माहितीसाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर देते माझा, त्याच्यावर तुम्ही मला नक्की कॉल करा. Thank you for watching.